नमस्कार, आज आम्ही श्री संत बाळूमामा आदमापूर येथे दर्शनासाठी आलो आहोत. येथे फ्री पार्किंग आहे. स्वच्छतागृह, चप्पल स्टँड ही सर्व सोय येथे आहे. आम्ही दर्शनासाठी आलो तेव्हा आरती चालू होती. आरतीचा लाभ आम्हाला पण मिळाला. प्रसाद, फोटो, घोंगडी हे सर्व दुकाने येथे आहेत. येथे खूप मोठे सभामंडप आहे. खूप सारे यात्रेकरू देवाच्या दारात आश्रय करतात. येथे आंबील याचाही प्रसाद असतो. तुम्ही पाहू शकता किती भव्य मंदिर आहे. दर्शन घेतल्यावर मन अगदी प्रसन्न झाले. आदमापूरमध्ये आल्यावर राहण्यासाठी खूप उत्तम असे निवासस्थान आहे. येथील भक्त निवासमधील रूमचे दरही खूप कमी आहे. नक्कीच मामांचा आशीर्वाद घेण्यासाठी आदमापूरला भेट द्या. माहिती उपयुक्त वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.